अतिग्रे ग्रामपंचायतीचा उपक्रम, दिव्यांग बांधवांची दिवाळी गोड करण्याचा निर्णय. अतिग्रेत स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दिव्यांग व्यक्तींना आर्थिक वर्षात जमा होणाऱ्या घरफाळा रकमेच्या पाच टक्के इतका निधी सहायता म्हणून वितरित केला जातो. साधारणपणे हा निधी मार्च किंवा एप्रिल महिन्यात दिला जातो. मात्र अतिग्रे ग्रामपंचायतीने यावर्षी एक सकारात्मक पाऊल उचलत हा निधी दिवाळीपूर्वीच वितरित करण्याचा निर्णय घेतलाय. ग्रामपंचायतीच्या मासिक बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असून त्यामुळे दिव्यांग बांधवांची दिवाळी यंदा गोड होणार आहे. या निर्णयामुळे दिव्यांग लाभार्थ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. ग्रामविकास अधिकारी बाबासाहेब कापसे व सरपंच सुशांत वड्ड यांनी या निर्णयाबाबत माहिती दिली.
दिव्यांगांच्या उन्नतीसाठी प्रत्येक ग्रामपंचायत एकूण घरफाळ्याच्या वसुलीच्या पाच टक्के खर्चही दिव्यांग उन्नतीसाठी वापरत असते. शासन निर्णयासाठी ती प्रत्येक ग्रामपंचायत खर्च करणे, पाच टक्के दिव्यांग खर्च करणे अपेक्षित आहे. आम्ही देखील ग्रामपंचायत अतिग्रे प्रत्येक वर्षी आम्ही मार्च एप्रिलला हा दिव्यांग निधी पाच टक्के घरफाळा वसुलीच्या पाच टक्के आम्ही त्यांना समान वितरित करत असतो. परंतु यावर्षी आमच्या सर्व मासिक मिटिंगमध्ये आमचे सर्व सदस्य, आम्ही सर्व ग्रामसेवक, आमचे अधिकारी कापसे साहेब व आम्ही सर्वांनी एक निर्णय घेतला, चांगला निर्णय घेतला की सर्वांची दिवाळी आपण साजरी करतो, त्याबरोबर दिवा दिव्यांगांची देखील दिवाळी गोड व्हावी यासाठी आपण मार्च एप्रिलला पाच टक्के वितरित न करता तो आता त्यांना दिवाळीच्या पूर्वसंध्येला आपण तो वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न च्या तरतुदीप्रमाणे पूर्वी ग्रामपंचायतच्या एकूण वसुलीच्या तीन टक्के हा अपंग खर्च म्हणून आम्ही खर्च करत होतो. त्यानंतर शासनाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बदल करून एकूण घरफाळ्याच्या पाच टक्के वसुलीची रक्कम ही दिव्यांग उन्नतीसाठी वापरली जावे अशी तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आदरणीय सी ओ साहेब कार्तिकेयन साहेब आणि आमचे डेप्युटी सी ओ आदरणीय माननीय उघडे साहेब यांनी आम्हाला असं आव्हान केलं की ग्रामपंचायतीमध्ये दिला जाणारा जो पाच टक्केचा दिव्यांग निधी खर्च आहे तो मार्च आणि एप्रिलमध्ये न करता आपल्या सर्वांच्या बरोबर नैसर्गिकरित्या ज्यांच्यावर आघात झाला अशा व्यक्ती ज्या दिव्यांग झालेत त्यांची देखील दिवाळी ह्या ठिकाणी गोड व्हायला पाहिजे. ह्या अनुषंगानं आम्ही ग्रामपंचायतचे सरपंच आदरणीय सुशांत वड्डे साहेब आणि आमचे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य ह्यांच्या गोष्टी ह्या म्हणजे म्हणजे त्यांच्या ह्या गोष्ट त्यांच्या लक्षात आणून दिल्यानंतर आदरणीय सरपंच साहेबांनी अतिशय उदारमतवाद्यांनी त्यांनी असं जाहीर केले की आपण दिवाळीच्या सणालाच हा पाच टक्क्याचा दिव्यांग खर्च खर्च करू आणि आपल्याबरोबर दिव्यांग बांधव देखील ह्या दिवाळीच्या आनंदामध्ये वा म्हणजे आनंदामध्ये सम त्यांचा समावेश करायचा असेल तर आपला दिव्यांग निधी हा दिवाळीपूर्वी त्यांना देणं उचित ठरेल. अशा अनुषंगानं माझ्या माहितीप्रमाणे हातकणंगले तालुका किंबहुना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिवाळीमध्ये दिव्यांग अनुदान देणारी अतिग्रे ग्रामपंचायत ही जिल्ह्यामध्ये प्रथम असेल आणि ती असावी असं मला वाटतंय.
यावेळी उपसरपंच कलावती गुरव, सदस्य भगवान पाटील, छाया पाटील, बाबासाहेब पाटील इत्यादी उपस्थित होते. जिल्ह्यात दिव्यांग बांधवांसाठी अशा प्रकारचा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेणारी अतिग्रे ही पहिली ग्रामपंचायत ठरली आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या या सामाजिक उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.